नमस्कार मंडळी, कसे आहे तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? मी पण खूप मजेत आहे आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल मराठी ब्लॉगर दीपालीवर. तर मागच्या काही ब्लॉगमध्ये मला ना कमेंट आली होती की बा तुला किती वेळा सांगितलं की बा तू जे कामं करते हे हळूहळू काम करत जा, पण तरी तू ऐकत नाही, तू खूप स्पीडमध्ये कामं करत असते. तर मला त्या ताईला सांगायचं आहे की ताई, मी आहे ना जे माझे कामं आहेत ना हे मी हळूहळूच करत असते, पण हे जी मी क्लिप लावत असते ना ही क्लिप आहे ना मी थोडीशी स्पीडमध्ये करते, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटत असणार की बा जी मी कामं करते ना हे स्पीडमध्ये असतात, पण असं नाही आहे. मी आहे ना माझे कामं आहे ना मी हळूहळूच करत असते. तर चला, मी आहे ना अगोदर जो माझ्या आईने मला माठ दिला होता ना तांब्याचा, तो अगोदर आहे ना पूर्ण क्लीन करून घेतला, कारण की दोन दिवसापासून मी त्याला क्लीन केलंच नव्हतं. तर आज तो माठ आहे ना मी क्लीन करून घेतला आणि दुसरीकडे आई आहेत ना धुतलेले कपडे आहेत ना हे बाहेर वाळू घालून देत आहेत. तर आज आमची इथं बनणार आहेत कचोऱ्या डाळीच्या, कारण की आज आमची इथं आहे ना बिशी खोलण्याचा कार्यक्रम आहे. मागच्या महिन्यात आमची बिशी निघाली होती, तर त्याच्यामुळे आज आमची इथं बिशी आहे. मग तर त्यां म्हणजे जे पण येणार आहेत ना काकू वगैरे, त्यासाठी नाश्त्यामध्ये आई कचोऱ्या बनवत आहेत. तर इथे डाळ सकाळीच आईने भिजू घालून दिली होती, ती आता मिक्सरमधून बारीक काढून घेतली छानपैकी भाजून वगैरे. त्यानंतर इकडे मैदा पण भिजून घेतलेला आहे. वेळ लागेल ना अर्धा तास मैद्याला आणखी मुराला.
हम्म. मुरू द्यायला लागते.
हां, आणि कचोरीसाठी इकडे खटाई पण तयार आहे चिंचेची, आणि हिरव्या मिरचीची पेस्ट पण तयार आहे, म्हणजे पातळ. हा ग्रीन चटणी, हे दोन्ही आता तयार आहेत. तो हिरवा का हिरवा कांदा वगैरे कट करून घेऊ बारीक की नंतर करू मग?
करूनच घ्या लागते ना.
बरं ठीक आहे. तर चला मग आता हा मसाला होईपर्यंत मी माझी कामं करते, आई मसाला भाजून घेतात कचोरीमधला. तर इकडे तेलामध्ये गेलेलं आहे आता जिरं, मोहरी, त्यानंतर धनिये आणि त्यानंतर येणार आहे हिरव्या मिरचीचा पेस्ट. हे सर्व आता एकत्र करून झाल्यानंतर मग ती डाळ याच्यामध्ये टाकणार आहे.
बेसन टाका.
हा ना, बेसन पहिले लाल भाजून घ्यायला लागेल ना.
हम्म. नाही, डाळ भाजली आहे ते.
हां
हळद मीठ टाकून भाजली तिले.
हां,
आता याच्यात बेसन भाजून घेतो ना मग.
बेसन हे डाळ भाजून घे, ठीक आहे. तसं तर आई कचोऱ्या कशा बनवतात हे तुम्हाला माहिती आहे, पण ज्यांना माहिती नसेल हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. तर आज स्पेशल तुमच्यासाठी आईच्या ह्याची कचोरीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. इकडे आईने गरम पाणी ठेवलेलं आहे. कशा हां बेसनात टाकायसाठी, आणि म्हणजे पुढे आणखी काय होणार आहे हे तुम्हाला नंतर पाहायला मिळेल.
बेसनात टाकावं लागतं तिला थोडंसं.
तर बस आता इथे हिरव्या मिरचीचं पेस्ट वगैरे छान होत आहे तेलामध्ये. त्याच्यानंतर मग आता याच्यामध्ये बेसन आई टाकते.
आई बेसन किती चम्मच घ्यायचं आहे? तीन चार चम्मच ना?
दोनच चम्मच.
दोन चम्मच. हा ते मोठे चम्मच आहेत ना.
हम्म.
हम्म. तर आता याच्यामध्ये एक चम्मच हळद टाकत आहे ताई. त्यानंतर एक चम्मच धनिया पावडर. तसे तर सगळे धनिये टाकलेले आहे, पण धनिया पावडरने आणखीन त्याची चव छान म्हणजे छान लागेल.
असं
हम्म. ठीक आहे. तर आता हे मसाले छानपैकी झालेले आहेत. तर आता याच्यामध्ये आई टाकत आहे दोन चम्मच, मोठे चम्मच आहेत ना, हे बेसन टाकत आहे. कसं भरपूर कचोऱ्या आम्ही बनवणार आहोत, त्यासाठी मग मोठे दोन चम्मच बेसन घेतलेलं आहे. नाही तर मग आम्ही घरच्यासाठी आहे ना दोन छोटे चम्मच घेत असतो. का बरं वाटेल का? कारण की डाळ खूप सारी आहे ना. ठीक आहे.
हम्म, डाळ जास्त
हां, अर्धा चम्मच आणखीन टाकलेला आहे. चला आता छानपैकी भाजून घेऊया लाल होईपर्यंत.
हम्म.
असं भाजले गेलेलं आहे आता बेसन.
हाय, हात पाहिजे हात.
हो, आणि त्यानंतर मग हळूहळू पाणी टाकून बेसनाला एकत्र करून घ्यायचं आहे. ते भाजल्यानंतर असंच होते मस्त आहे ना.
हम्म. खमंग भाजलं जाते ते चांगलं.
हम्म. हळूहळू पाणी टाकून टाकून दे पूर्ण.
कचोरीला चिपकते तो चांगला मसाला, नाही तर मग चिपकत नाही.
हा, टाकून दे पूर्ण, आटून जाते ते.
नाही, पतलं झालं नाही पाहिजे ना ते.
नाही होऊन जाते, आटून जाते ते पूर्ण, टाकून द्या. हम्म. आता हे पूर्ण पाणी आम्ही याच्यामध्ये टाकून दिलं. आता हे बेसन आहे ना छानपैकी पाहून घ्या होऊन राहिलं, म्हणजे ते पाणी आहे ना आटून घेऊन राहिलं ते बेसन.
हम्म.
तर बेसन झाल्यानंतर मग जो आईने डाळ आहे ना मिक्सरमधून बारीक काढली होती ती टाकून दिली.
जाडसर आहे जरा, बारीक नाही चांगलं.
हा ना, थोडीशी हा जास्त बारीक नाही आहे, जाडसर आहे. आणि जी दुसरी डाळ आहे ही थोडीशी, ही पण तशीच ठेवली नाही.
हम्म.
ठीक आहे. तर आता कचोरीचा मसाला होईपर्यंत मी दुसरीकडे आहे ना गॅस ओटा आहे ना पूर्ण क्लीन करून घेत आहे. कारण की आम्हाला आहे ना दोघींना पण अशी सवय आहे की बा गॅस ओट्यावर जा जास्त असा धिंगाणा वगैरे असला ना तर तो आधी आम्ही आहे ना क्लीन करून घेत असतो आणि त्याच्यानंतर मग आमच्या कामांना सुरुवात करत असतो. तर आता इथे कचोरीचा जो मसाला आहे ना हा रेडी आहे आणि तो थंड होण्यासाठी मी आता एका ताटामध्ये त्याला काढून घेत आहे. तर आता आहे ना कचोरीचा मसाला रेडी आहे. फक्त माझ्या कचोरीचा जो मैदा आहे ना हा आईने भिजून ठेवलेला आहे, त्याला मुरायला वेळ आहे. तर मुरल्यानंतर मग आम्ही कचोऱ्या बनवू. आता दोन वाजलेले आहेत. ज्या बीसीच्या सर्व काकू वगैरे आहेत ना ह्या पाच वाजता येणार आहेत. आईने मेसेज तसा टाकून दिला पाच वाजताचा. तर ते येईपर्यंत मग आम्ही ना लवकर लवकर सर्व करून घेतो. कसं आहे तयारी करून ठेवलेली ती आधी परवडलं, मग कसं गरम गरम कचोऱ्या सर्वांना आम्ही खायला देऊन देऊ. तर चला आता आई आहे ना कांदा आहे ना हा बारीक कट करून घेत आहे. तिथपर्यंत मी आहे ना घरची थोडीफार क्लिनिंग करून घेते. तसं तर घर स्वच्छच आहे, पण कसं आहे आता बाहेर थंडी हवा चालू आहे आणि धूळ पण घरामध्ये येते, तर टी टेबल वगैरे आहे ना हे सर्व क्लीन करून घेते. त्यानंतर मग आम्ही कचोऱ्या बनवायला बसू. चला तर मग आता कांदा आहे ना बारीक चिरून झालेला आहे. इतका तिखट होता की माझ्या डोळ्यामध्ये पाणी गेलं, कारण की आम्ही दोघी मिळून लवकर लवकर कांदा चिरून घेतलेला आहे, कारण दोघी मिळून कामं केले तर लवकर होतील. तर चला तर आई आतमध्ये कचोऱ्या बनवण्यासाठी म्हणजे बनवायला सुरुवात करतील. तर मी आहे ना आता उन्हामधले सर्व कपडे काढून घेते, कारण की कपडे सोकलेले आहेत. आणि इकडचे जे सावलीमध्ये आहेत ना हे राहिले सोकायचे, इकडचे पप्पाचे शर्ट वगैरे हे सोकले, हे घेऊन घेते. त्यानंतर मग आतमधलं आवरून घेऊ. आणि सर्दी तर माझी बसतच नाही आहे, पुन्हा आली माहिती आहे काय, कारण की बाहेर ऊन तर आहे आणि त्याच्यासोबत थंडी हवा पण सुरू आहे. तर काही खाल्लंही नाही मी, काहीच नाही. आईने पण काही थंड खाल्लेलं नाही आहे, तरी पण आईला तर आज खूपच झालेलं आहे की आईचा चेहरा आहे ना असं पूर्ण सुजल्यासारखं वाटत आहे मला तर, आणि गळा पण पूर्ण बसला. तर चला लवकर आता कपडे काढून घेते आणि मग आईची हेल्प करते कचोऱ्या बनवण्यासाठी. चला तर मग आता हॉलची आहे ना क्लिनिंग झालेली आहे, फक्त हॉल झाडायचा राहिला आणि मी एवढ्या लवकर हॉल झाडणार नाही आहे, कारण की आता फक्त पावणे तीन वाजलेले आहे आणि मग पुन्हा मला झाडावं लागेल म्हणजे चार साडेचार वाजता. म्हणून मग मी आहे ना हॉल नंतरच, हॉल काय पूर्ण घरच नंतरच झाडून घेणार. तर इथे आहे ना ट्रेमध्ये सर्व आम्ही ना काढून घेतलेलं आहे बारीक शेव, त्यानंतर बारीक हिरवा कांदा आणि ग्रीन चटणी, त्याच्यानंतर खटाई आणि इथे प्लेट्स काढून घेतलेले आहेत. तर हे सर्व आता मी डायनिंगवर ठेवून देते कांद्यावर आणि बारीक शेववर आहे ना प्लेट ठेवते अगोदर, आणि मग समोर ह्याच्यावर ठेवून देते डायनिंगवर. आणि खूप हालत खराब होत आहे, कारण की कसं सर्दी खोकल्याने तर काही सुचत नाही आहे. पण आता कसं आहे आमच्या इथं कॉलनीमध्ये सर्वांची इथं बिशी वगैरे निघाली ना, कुणाची पण निघाली त्यांची इथं नाश्ता असतो. तर यावेळेस आमच्या इथं आहे तो नाश्ता आणि म्हणून मग आम्ही विचार केला किंवा कसा बाहेरचा नाश्ता बनवण्यापेक्षा घरीच मस्तपैकी कचोऱ्या बनवू. तर आई आज आईच्या हातच्या कचोऱ्या बनवणार आहेत. तर इथे मसाला पण आता थंड झालेला आहे आणि मैदा जो आईने भिजून ठेवला होता ना हा पण रेडी आहे. तर हे अगोदर मी ना डायनिंगवर ठेवून देते, त्यानंतर मग आम्ही कचोऱ्या बनवण्यासाठी सुरुवात करू.
तर आता डायनिंगवर सर्व सामान नेऊन ठेवलेलं आहे मी. तर आता मी आलेली किचनमध्ये. जो आईने मैद्याचा गोळा भिजवून ठेवला होता ना, त्या गोळ्याला आता छानपैकी मी चुरून घेते, कारण की गोळा छानपैकी मुरलेला आहे. आणि दुसरीकडे आता कसं आहे, कढई मी आहे ना गॅसवर ठेवून देते, कारण की आमच्या इथली जी कढई आहे ना हे खूप जाड आहे आणि गरम व्हायला खूप वेळ लागते. तर म्हणून मग आता आईने मला सांगितलं होतं की बा कढई आहे ना ते गॅसवर ठेवून दे, म्हणजे तुझं काम होईपर्यंत मग जी कढई आहे ना हे पण गरम होऊन जाणार. तर म्हणून मग मी आहे ना आता कढई ठेवून दिलेली आहे, पण गॅस लावणं विसरली होती. तर म्हटलं चला अगोदर मी आहे ना जो गोळा आहे ना हा चुरून घेते आणि त्याच्यानंतर मग कढईमध्ये आहे ना मी तेल टाकून देणार आणि तेलाला आहे ना गरम होऊ देणार, कारण की कसं आहे तेल गरम झाल्यानंतर मग थंड करावं लागते, म्हणून मग मी इथे आहे ना अगोदर तेल गरम करून घेते. तर तेल गरम होईपर्यंत इथे आता आई बनवत आहेत कचोऱ्या. सर्वात अगोदर आई आहे ना जे कचोरीचे गोळे आहेत ना हे तयार करून घेत आहेत, म्हणजे कसं एक सोबतच मग आम्ही आहे ना सर्व जे कचोऱ्या आहेत ना ह्या तळून घेऊ. तर इकडे मी सर्व ताट वगैरे घेऊन घेतलेलं आहे, आणखीन काय सामान घ्यायचं आहे हे पण घेऊन घेते. आणि मग नंतर लक्षात आलं की बा अरे मी आहे ना जे दही मला बनवायचं होतं कचोरीसाठी हे मी बनवलंच नाही. तर सर्वात अगोदर मी आहे ना टोपल्यामध्ये जे टिश्यू पेपर आहेत ना हे सर्व टाकून देते, कारण की कचोऱ्या आम्ही आहे ना या टोपल्यामध्येच भरणार आहोत. आणि त्याच्यानंतर मग मी जे मला दही तयार करायचं आहे ना हे तयार करून घेणार, पण त्याच्या अगोदर मी आईला थोडीशी हेल्प करते कचोऱ्या बनवण्यासाठी. तसं तर मला आहे ना मी म्हणजे जास्त कचोऱ्या बनवत नाही, कारण की मी जेव्हा पण कचोऱ्या बनवते ना तेव्हा माझ्या हातून आहे ना कचोऱ्या फुटतातच, म्हणजे जे कचोरीची जी पापडी आहे ना हे फुटत असते, म्हणून मग मी आहे ना जास्त कचोऱ्या बनवत नाही. पण तरी मी आहे ना थोडीशी आईची हेल्प करत आहे, कारण की आईने अगोदर आहे ना कचोरीचे गोळे तयार करून घेतले ते मसाले वगैरे भरून, मी फक्त त्याला गोल वगैरे करूनच आहे ना कढईमध्ये आता टाकून देते आणि त्याच्यानंतर मग सर्व ज्या कचोऱ्या आहेत ना ह्या तळून घेणार. तर चला आता इथे सर्व कढईमध्ये मी आहे ना कचोऱ्या टाकून दिलेल्या आहेत. तर तेल अगोदर आहे ना मी गरम करून थोडंसं थंड करून घेतलं, त्यानंतर मग आता याच्यामध्ये कचोऱ्या टाकून दिल्या आणि गॅसचा जो पॉवर आहे ना हा फुल करून दिलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप छानपैकी अशा कचोऱ्या आता वर येत आहेत. वेळ आहे ना पलटवायला हो ना, हो ना, पूर्ण वर येऊ देतो, त्यानंतर मग कचोऱ्या आपण पलटून घेऊया.
हो, वर येऊ दे ना पूर्ण.
ही आली एक वर, दोन येत आहेत ते आता हळूहळू वर.
हं. हो हो येतात ते.
हम्म. तर आता कचोऱ्या होईपर्यंत दुसरीकडे मी आहे ना जे मला दही बनवायचं होतं म्हणजे आंबट आणि गोड, ते दही मी बनवून घेते आणि डायनिंगवर नेऊन ठेवते, कारण की मग कसं आहे मग मला वेळेवर आठवत नाही. आणि तसं पण आहे ना माझ्यासोबत आहे ना असं खूप वेळा होते की बा जे मला करायचं असते ना ते मला वेळेवर आठवत नसते, मग नंतर लक्षात येते की अरे बा मला हे करायचं होतं. तर बस आता कचोऱ्या होईपर्यंत इथे मी आहे ना असं आंबट गोड आहे ना हे दही बनवून घेते, त्याच्यानंतर मग ते जे दही आहे ना हे डायनिंगवर नेऊन ठेवणार.
हं.
सुगंध मस्त येऊन राहिला कचोऱ्यांचा. काढायचे आहेत का हे?
हो, काढून घे ना.
डायरेक्ट टोपल्यामध्ये ठेवू की ते?
टाक त्याच्यात.
हां, टोपल्यामध्येच ठेवून देते ना. गॅस कमी केला का?
हम्म.
ठीक आहे. चला आता तेल पुन्हा थंड होऊ द्यायचं आहे, म्हणजे जास्त थंड पण नाही, कोमट, कारण की कोमट तेलामध्येच कचोऱ्या आहेत ना हे छानपैकी फुगतात. काय बढिया दिसून राहिले हे असते ना तर आतापर्यंत खाल्लं असते, आहे की नाही? <laughs> सांगा लागते ना की झाल्या कचोऱ्या या म्हणून घरी. चला आता या कटोऱ्यामध्ये सर्व आम्ही कचोऱ्या भरून ठेवू आणि मग कटोरा डायनिंग टेबलवर ठेवून देऊ. चला तर मग फ्रेंड्स, आता कचोऱ्या बनवून झालेल्या आहेत. चार वाजले आता आणि इथे सर्व कचोऱ्या आता रेडी आहेत. पाच कचोऱ्या आहेत त्या कढईमध्ये, त्या टाकून दिल्या की मग आता हे कचोऱ्याचे जे कटोर आहे ना हे आम्ही नेऊन ठेवणार आहे डायनिंगवर, कारण की डायनिंगवर आता सर्व ठेवलेलं आहे. मग अशी दही राहिलं होतं ठेवण्याचं, तर आता दही पण तिथे ठेवून दिलेलं आहे मी. आई गॅस बंद करू ना, झालं हे. तर चला आता गरम गरम कचोऱ्या कढईमधल्या काढून घेते. कचोऱ्यांचा जो सुगंध आहे ना हा इतका छान येत आहे की कंट्रोल नाही होत आहे. पण आता कसं आहे, जास्त तेलकट मी आता खात नाही, बघू आता नंतर सर्व बायांचं झाल्यानंतर. आणि इकडे थोडंसं आणखीन मैदा आहे ना भिजून ठेवलेला आहे, कारण की मसाला आहे ना हा उरलेला आहे ताटामध्ये, एवढा मसाला उरला तर आम्ही संध्याकाळी आणखीन कचोऱ्या बनवू, कारण की तुम्हाला तर माहितीच आहे आमच्या इथं कचोऱ्या सर्वांनाच आवडतात, आमच्यापेक्षा पप्पांना आणि यांना खूप आवडतात. तर म्हणून मग आता फक्त तेवढ्या कचोऱ्या बनवून घेतल्या आणि एवढा मैदा आहे ना हा आईने आता पुन्हा भिजवून ठेवलेला आहे, म्हणजे आम्ही संध्याकाळी मग पुन्हा कचोऱ्या बनवू या दोघांसाठी आणि त्याच्यामधलेच मग आम्ही पण खाऊन घेऊ. तर चला आता इथे याला झाकून ठेवते, मसाला पण झाकून ठेवते आणि ह्या कचोऱ्या आता काढून घेते. त्यानंतर मग फक्त राहते घर झाडायचं, कारण की मी घर आहे ना झाडलंच नाही, फक्त डा फक्त टी टेबल, डायनिंग टेबल हे सर्व क्लीन करून घेतलं, घर झाडायचं राहिलं. आता चार वाजले, अगोदर चहा ठेवते, त्यानंतर मग घर झाडत नव्हते, कारण की पप्पा आता आलेले आहे शेतामधून. तर आता अगोदर ते चहा घेतील आणि मग आराम करतील. तर पप्पा आता टेस्ट करत आहेत कचोऱ्या कशा झाल्या. गरम गरम कचोऱ्या आहेत. सर्व चटणी पण आहे पप्पा तिथे, ग्रीन चटणी आहे, खटई आहे, दही आहे.
कटोरी आहे ह्याच्यात.
हां, कचोऱ्यांचा मसाला बरोबर झाला ना, तिखट वगैरे? आई हॉटेल टाकता का आपण?
टाक ना.
मार्केटमध्ये मार्केटमध्ये जागा पाहायला लागते मग. ज्यांना सर्वात जास्त आवडते तेच नाही आले आणखीन घरी. हा कांदा इथे, कांदा शेव.
चला खा तुम्ही. चहा ठेवू नाही?
आपल्यासाठी चहा ठेव.
बरं ठीक.
नाही
नाही नाही आम्ही रात्री बघू आता खाऊन.
मी अजून उंडा ठेवून दिला आहे भिजवून, मसालाही भरपूर आहे.
ते रात्री करू मग.
मग रात्री गरम गरम करता येते आणि खाता येते. याच्यातल्या उरल्या तर
बघू नंतर.
हम्म नाही करावंच लागेल.
हा तर मग आता पप्पांचं कचोरी खाईपर्यंत मी आता आमच्या तिघांसाठी चहा ठेवते, कारण की हे आणखीन आलेच नाहीत, मार्केटमध्ये गेलेले आहेत, मार्केटमधून आणखीन आलेच नाहीत घरी. दूध घेऊन घेते, दूध. चला तर मग फ्रेंड्स, आता सर्व तयारी झालेली आहे, झाडझूड करून झालेली आहे. मी तयारी करून घेतली, कारण की आता वाजलेले आहेत साडेपाच आणि सर्व काकू वगैरे येणारच आहेत. तर जी पण आता बाकीची तयारी राहिली हे करून घेते पटकनी. आणि ह्या सर्व काकू आल्यानंतर मग आम्ही यांना बिशी ओपन करणार आहोत आणि खूप मजा येणार आहे. तर हे तुम्हाला पुढे पाहायलाच मिळेल आणि मला कमेंट करून नक्की सांगा की बा तुमच्याकडे पण असंच मजा येते का. तर तर चला, गेट उघडलेले आहे, सर्व काकू आल्या वाटते. चला जाते मी आता. तर आता सर्व कॉलनीमधल्या काकू आलेल्या आहेत, म्हणजे ज्या आईच्या बिशीमध्ये आहेत ना त्या सर्व काकू आलेल्या आहेत. तर सर्वात अगोदर इथे सर्व मी ना नाश्त्याच्या प्लेट्स आहेत ना ह्या काढून घेते आणि त्याच्यानंतर मग आम्ही यांना बिशी ओपन करणार आहोत. तर तुम्हाला तर अगोदर सांगितलं होतं की बा आम्ही नाश्त्यामध्ये कचोऱ्या ठेवणार आहोत. तर कचोरीसोबत इथे आहे ना आईनी फरसाण पण ठेवलेलं आहे. आणि आज कसं सोमवार आहे तर सोमवारी तिळाचे लाडू देत नसतात, म्हणून मग आईनी आहे ना शेंगदाण्याचे लाडू बनवलेले आहेत.
गेले रात्री व्यवस्थाला उपास राहिले, कपडे विकत घेतले जरा आवडते
हे बाय, तुम्हाला जशा पाहिजे तशा बनवा याच्या. कचोऱ्या घरी बनवलेल्या आहे मी.
हो का?
हो,
हो का? मस्त दिसून राहिले कुकू कुकू. मला वाटलंच घरीच गेले.
घरी बनवले मी.
मस्त आहे फुलण्यासारखं.
हे ग्रीन चटणी घ्या, खटाई घ्या. तुम्हाला उपास आहे ना?
त्याला नका देऊ, हेच खाते.
बरं तुम्ही घे ना.
नाही नाही नाही
नाही तुम्ही घ्या, तुम्ही घ्या.
नाही नाही एवढं
नाही हो, असं नका करू ना.
तुम्हाला पण आहे का?
नाही येईल नाही आहे.
नाही.
घे ना. हे बनवतो, हे घेतो बेटा, तुला काय काय पाहिजे त्याच्यावर तर.
इथे आहे बाळा.
खटाई घे, घे ना.
इथे घे खुर्ची घे.
हा घेतो कीर्ती त्याच्यात.
हो.
नाही खटाई दही घे ना, दही.
पाहते हेच ते तसं किती दिवस झाले,
खटाई पहिले घ्या.
ते उपवास आहे दोघीले फराळाचं त्या दोघी जणी.
दोन महिने झाले असतं आम्ही आंबट खाल्लं नसतं.
आम्ही ते घेतलं.
घेतलं.
हे हे-
नाही, मला उपास.
उपवास आहे म्हणून.
ती गेली उपास आहे काय?
तांबडी कुणी आहे?
पण काकू तुम्ही मिस केल्या आजच्या कचोऱ्या, तुम्हाला उपास आहे. हम्म.
क्योंकि सातवें महीने में मेरे को उपास था सोमवार, आज भी उपास है सोमवार को.
अरे
चालत नाही मला.
घ्या आता, ज्यांना उपास नाही त्यांचा फायदा बघून घ्या. <laughs> कशा झाल्या कचोऱ्या? छान झाल्या. हं? काय देऊ का त्याच्यामध्ये आणखी?
अजून देतो एक एक एक.
हो.
तुम्ही घ्या ना.
हा आई,
आईले म्हटलं तुम्ही घ्या.
घरी घरी बनवून आम्हाला सोबत तुम्ही घ्या ना.
आई तुम्ही पहा, तुम्ही घेऊन घ्या सोबत.
का तुम्ही
नाही.
घ्या ना, घ्या.
मगा खाल्ल्या ना पहिले तर आता खाऊन
आले काल आमच्यासोबत.
<laughs> बरं घेऊन घ्या आणते मी सोबत घेऊन घ्या.
नाही ना रे सध्या जीव हा करते मग.
निघाले तरी येतो मी.
<laughs>
पहिली पहिली येत होती मी, सगळ्यांनी सांगत होती दिवसा निघाले तरी.
एक फॅन बंद कर.
हो
घ्या काही.
चल उचल बाळा एक कोणती त्याच्यामधली.
सोनालीची खुल्ली चॉकलेट.
आता कोणाची ओपन होते काय माहिती. कोणाची आहे?
जेव्हा पोचल्या नाही.
वर्षा वाडेकर. माझी
अरे बापरे, चला.
वर्षा वाडेकर.
वर्षा वाडेकर, विजया वर्षा वाडेकर.
वर्षा वाडेकर. हो काय वर्षा वाडेकर.
अच्छा अच्छा,
इकडून चॉकलेट भेटणार आहे.
हा
कॅन्सल.
आता पुढच्या महिन्यात आपण यांच्याकडे जाऊ आणि तुला चॉकलेट पण भेटणार तेव्हा, तेव्हाच भेटणार आहे.
तेव्हाच भेटली. तुझ्या घरी गेलं की एक महिना वाट पाहा लागेल.
हम्म. हा
नाही त्याचा पहिलाच नंबर आहे ना.
चला आता बिशी निघालेली आहे, या काकूची बिशी निघाली.
बसा बाई इथं, बसा इथं,
कारण की महिना संपले ना.
बसा.
अंधारच पडला.
अंधारच पडतो त्याचा पाचचा टाइम टाकला होता मी.
हो ना, चांगला. आता जेवायचं काम नाही. नऊ तारखेपासून सोळा पर्यंत आहे.
आणि इकडून जाऊन फिरा. हो मी पाहिले ना तुमचं ते याच्यावर टाकलं.
कधीचा कधी आहेत ना?
मी जेवली, मी जेवली, मी जेवली.
कधी आहेत ना जेवणारे? हो, तसं करा लागेल, बरोबर आहे.
आज करायची इच्छा नाही.
आज मग जेवायचं जेवण झालं का? उद्या जेवायचं असलं तर जेवून घ्या.
माझं पुढच्या पिशीला जाऊच नको, पुढच्या पिशीला जाऊच नको.
मी काय म्हटलं खिचडी लावून द्या.
खिचडी खाते बाई होते.
जेवतात
नाश्ता करून आले की खातात.
नाही
सोबत जेवलं का चांगलं.
ते दोघं बापले तर खात नाही, ते खात नाही, पोरं खातात, परेश पहिल्या दिवशी वापस आले.
आमच्या इथं पहिल्या दिवशी ते ते म्हणतात आमचं तर झालं, आता ज्यांना भूक लागली त्यांना करत बस, म्हटलं खिचडी लावून द्या घरी.
हो म्हणलं तू मस्त खाऊन आले आम्हाला.
खिचडी लई जीवावर येते. मग आम्हाला खिचडी, पण आता खिचडी कोणीच नाही खात.
कोण नाही खात ना, जीवावर येते खिचडी.
नाही, जीवारी नेहमी खिचडी खाऊन जीवारी ना भाजी डायलॉग मारा
खिचडी एखाद्या वेळेस चालते, पंधरा दिवसातून चालून जाते.
हो आमच्या तर पंधरा दिवस महिना
लागतात, काही जेवण नाही लागत बाई आज.
हो.
आमच्या इथे नाही आवडत.
खिचडीचं म्हटलं की.
म्हणतात काय खिचडी करते, कोण काढला काय पुन्हा खिचडीचा प्रकार.
सोपी आहे, सर्वात सोपी आहे खिचडी.
खिचडी पोरगा होते का तुला?
लेकरांना, मुलींना
हो.
तुमचा आशीर्वाद.
पाच नाही.
गेलती पाय धुवाले मग इनीचे? हो, गेलती तर.
तिला पोरगा होते ना, तिचं पोट असं दिसत होतं.
हो काय?
हा हा.
मी पाहून आली ना.
हो काय? चांगला आहे.
पहिलं पहिला मुलगा झाला.
पाहिजे आता मुलगी आहे तर मुलगा पाहिजे नाही का घरामध्ये?
नाही रे, पहिलं मुलगा झाला की टेन्शन नाही.
हा हा टेन्शन नाही.
दुसरं पहिल्याच जास्त
हा.
वेळे वेळ वाटूच ना बा.
नाही तर काय करू? आम्हाला तर तसं काही ना काही भेटणंच आहे.
मग काय तर काही ना काही तर भेटणंच आहे.
मुलगा झाला पहिलं टेन्शन नाही राहत.
हा.
जे दुसरं
हो, आता काही हो.
काही
हा.
काळी लागते का त्याची? काळी नाही लागत.
नाही, काळी नाही लागत तिनं असं ते हे तिथूनच असं बुडापासूनच आणलं.
अजून फुल लागायला.
बरं काकू, थोडंसं चहा ठेवतो. चहा आ तुम्ही सर्वात आखरीने आल्या.
आता कामावरून असता आणि तू घे ना चहा.
हा ना, थोडंसं घेऊन बनवते. आ, काही नाही होत ना, थोडंसं बनवते.
घे थोडासा चहा.
बरं, तुम्ही थंडच खाणार आहे काय?
हा.
गरम?
नाही, गरम होईन तेव्हा होईन. आता आहे ना समोर.
अच्छा, असं आहे का? बरं, पहा आता मग तुम्हाला काय पाहिजे तर त्याच्यामध्ये सर्वच आहे. कांदा आहे, खटई, दही, बारीक शेव आणि सर्वात फेवरेट तुमचं हिरवी चटणी.
हम्म.
<laughs> पप्पा नाही,
खूप फेवरेट.
खूप फेवरेट आहे.
इतकी मी खाऊनच नाही पाहिजे.
<laughs> बरं ठीक आहे, घ्या, आम्ही बनवतो आता गरम गरम.
ठीक आहे.
हम्म. आताच ते एक काकू आल्या होत्या सर्वात शेवटी, तर त्यांचा पण नाश्ता झालेला आहे. आणि मी आता आहे ना तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे, कारण की आता पुन्हा आम्हाला कचोऱ्या बनवायच्या आहेत. फक्त आता जेवढं मगाशी बनवलं आहे ना त्याच्यापैकी फक्त पाचच कचोऱ्या उरल्या. आणि मगाशी आईने आहे ना मैदा भिजवून ठेवला होता, म्हणजे मैद्याचा गोळा तयार करून घेतला होता, तर तो पण आता मुरलेला आहे. तर मी चुरून घेते आणि आई आल्यानंतर मग आम्ही कचोऱ्या बनवू, कारण की आई आता मोठ्या बाबाच्या इथे पण आईने कचोऱ्या नेऊन दिलेल्या आहेत. तर आई आल्यानंतर मग कचोऱ्या बनवू. हे तर आता खायला बसले, तर यांचं कसं आहे, यांना गरम पाहिजे नाही, यांना थंड कचोरी किंवा म्हणजे थंड हे जास्त खातात. पोहे असो, स्वयंपाक म्हणजे भाजी वगैरे सर्व थंडच खातात, म्हणून यांना आहे ना मगाच्या कचोऱ्या देऊन दिल्या मी आता. तर आता आमच्या तिघांसाठी मी आहे ना आता गरम गरम कचोऱ्या बनवणार आहोत. तर चला आता आई याची वाट पाहते मी. तर आता आमच्या कचोऱ्या खाऊन झाल्यानंतर इथे आहे ना खूप सारे भांडे निघाले होते घासण्याचे, तर हे सर्व भांडे वगैरे आहे ना मी घासून घेते आणि त्याच्यानंतर मग आराम करणार, कारण की आहे ना मगापासून आमच्या मागे खूप दगदग होती. त्या सर्व प्लेट्स वगैरे राहिल्या होत्या घासण्याच्या, तर आईने सांगितलं होतं बा ते नंतरच करशील, अगोदर आपण सर्वजण कचोऱ्या वगैरे खाऊन घेऊ, त्यानंतर मग तू भांडे घासून घेशील. चला तर मग फ्रेंड्स, आता कचोऱ्या खाऊन झालेले आहे. सर्व बाया गेल्यानंतर मग सर्व भांडे वगैरे घासून घेतले मी. त्यानंतर मग आता आम्ही कचोऱ्या वगैरे खाऊन घेतल्या आणि खूप छान कचोऱ्या बनवल्या होत्या. आणि खूप दमलो, कारण की सकाळी सकाळी म्हटलं दुपारी दोन वाजतापासून जे कंटिन्यू आम्ही चालू होतो किचनमध्येच होतो दोघीजणी. आता साडेनऊ वाजले. आज सर्व किचन वगैरे सर्व आवरून घेतली. त्यानंतर मग आता माझ्या रूममध्ये आली. तर आज खूप दगदग झाली मागे आईच्या पण आणि माझ्या पण. तर आता आई तर आराम करत आहे, आता मी पण आली माझ्या रूममध्ये आराम करण्यासाठी. तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जी बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूयात अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.